नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आजची रेसिपी दाखवणार आहे पौष्टिक असे dinkache ladu. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी बाळंतणीसाठी सुद्धा चालणारे असे मी dinkache ladu दाखवणार आहे. त्यासाठीचं साहित्य बघा. खसखस 2 चमचे घेतलेले आहे, तीळ 2 चमचे घेतलेले आहे, खारीक पावडर मी बाजारातनं विकत तयार मिळते तीच मी घेतलेली पाव किलो, मखाणे घेतलेले आहेत मी 2 वाट्या, बेदाणे घेतलेले आहेत, अळीव घेतलेली आहे, काजू घेतलेले आहेत, तसेच मी वेलची घेतलेली आहे, जायफळ घेतलेलं आहे, सुंठ पावडर, बदाम घेतलेले आहेत, पिस्ता, डिंक घेतलेला आहे, अक्रोड घेतलेला आहे. मी सगळं अंदाजे एक एक वाट्या घेतलेला आहे. त्या वाटीनुसार मी 1.5 वाटी तूप घेतलेलं आहे. हे गाईचं तूप आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही तूप वापरू शकता. आणि 2 वाट्या मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्याचे मी असे कट करून असे स्लाइस असे कट करून घेतलेलं. तुम्ही हवा असल्यास किसणीने किसून सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. आता बघूयात पुढची प्रोसेस. गॅसवरती मी कढई तापायला ठेवली होती. आता त्या कढईमध्ये आपल्याला हे अळीव भाजून घ्यायचे आहेत. मी तूप न घालता असेच कोरडे भाजून घेते. अळीवामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, बी कॉम्प्लेक्स असतं, केसांसाठी उपयुक्त असते अशी अळीव. यामध्ये जीवनसत्व अ सुद्धा असतं, शरीराला अतिशय फायदेशीर असते अळीव. आणि थंडीमध्ये या अळीवाचा फार असा महत्त्वाचा उपयोग होतो. शरीराला गुणकारी अशी ही अळीव असते. आता ही आपण थोडीशी हलकी भाजून घेऊया. बघा, ही बऱ्यापैकी तडतडते अळीव. आता ही भाजलेली आहे, आपण आता काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये तीळ आणि खसखस भाजून घेऊया. अगदी आपल्याला हे मंद आचेवरतीच परतून घ्यायचं आहे. आता तीळ आणि हे खसखस मी मंद आचेवरती भाजून घेतलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. याच पॅनमध्ये मी हे मखाणे पण भाजून घेते. अगदी हे चिवट असतात, जरा भाजायला जास्त वेळ लागतो. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मखाणे भरपूर पोषक तत्वांनी भरलेले असतात, प्रोटीन फायबरयुक्त असे असतात, हे शरीराला अगदी उपयुक्त असतात. आता आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आता मखाणे भाजलेले आहेत, आता आपण हे काढून घेऊया.
त्याच कढईमध्ये आपण बाकीचे जिन्नस तुपामध्ये भाजून घेऊया. मी 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. त्या तुपामध्ये आपण बदाम भाजून घेऊया आणि त्याचबरोबर काजूसुद्धा भाजून घेऊया. हे दोन्ही आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तर हे आपले भाजलेले आहेत, आता आपण हे काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी हे पिस्ता आणि हे अक्रोड हे दोन्ही परतून घेते. तसंच अगदी थोडंसं तूप घालून घेते मी आणि आता हे आपण परतून घेते. हे पण आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. तर हे काढून घेते मी. तर याच कढईमध्ये मी मगाशी जे खोबरं दाखवलं होतं ते खोबरं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता ते आपण भाजून घेऊयात. या खोबऱ्यामध्ये मी काही घातलेलं नाही, तूप तसंच मी भाजून घेते. हे बघा, खोबरंसुद्धा बऱ्यापैकी हे मी भाजलेलं आहे. बघा, याच्यामध्ये तूप वगैरे मी काही घातलेलं नाही, असंच मी कोरडं भाजलेलं आहे, कारण याला नंतर भाजत भाजत असताना याला तूप ऑलरेडी तेल सुटतं म्हणून मी असंच भाजलेलं आहे. आता आपण हे एका पॅनमध्ये एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. सॉरी, पॅनमध्ये मी थोडंसं तूप घालते आता हे, आणि त्या तुपामध्ये आपण जे बेदाणे आहेत ते आपण भाजून घेऊयात. हे लगेच 2 मिनिटात भाजले जातात. हे बघा, हे भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेते. काढून घेतलेलं आहे खोबऱ्याच्या जे सारण खोबरं भाजलं होतं त्या खोबऱ्यामध्येच मी काढून घेतलेलं आहे. आता मी त्याच कढईमध्ये तूप घातलेलं आहे थोडंसं आणि त्याच्यामध्ये आपण हे डिंक तळून घेऊयात. अगदी मध्यम आचेवरती तळून घ्यायचा. मी थोडा थोडा घालून मी डिंक तळून घेते. मध्यम आचेवरती तळल्यामुळं आतपर्यंत तो तळला जाईल, म्हणून आपल्याला हा मध्यम आचेवरतीच सगळा तळून घ्यायचा आहे. डिंक मी सगळा तळून घेतलेला आहे आणि आता त्याच कढईमध्ये जे तूप राहिलेलं आहे त्या तुपामध्ये आपण ही खारीक पावडर भाजून घेऊयात. ही सुद्धा आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायची, आपल्याला मध्यम आचेवरती करपू द्यायची नाही आहे, अशीच आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. ही खारीकची पावडर मी भाजलेली आहे आणि भाजताना मी 1 चमचाभर परत एक्स्ट्रा मी तूप घातलेलं आहे. आता मी ही काढून घेते. तर हे सगळे आपले जिन्नस भाजून तयार आहेत. तर आता आपल्याला एक एक आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर हे आधीच मी फिरवलं होतं, ते बारीक आहे. ही म्हणजे खोबरा आणि खारीक पावडर हे दोन्ही बारीक आहेत, ते परत आपल्याला एकदा मिक्सरला फिरवायची गरज नाही. आता ह्याच्यामध्ये हे हळीव आणि तीळ आणि खसखस ही तुम्हाला जर आवडत असल्यास तर तुम्ही अशीच सुद्धा ठेवू शकता, मिक्सरला सुद्धा तुम्ही प्लस मोडवरती फिरवू शकता. पण मी आता हे मिक्सरवरती ग्राइंड करून घेणार आहे. बघा, मी मिक्सरला प्लस मोडवरती फिरवून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालून घेते. आता हे ड्रायफ्रूटसुद्धा बारीक करून घेऊयात. मी ड्रायफ्रूटसुद्धा सगळे बारीक केलेले आहेत. आता मी हे एकत्र ह्याच्यामध्ये घालून घेते. आता सुद्धा आपण बारीक करून घेऊयात. हा डिंक बारीक केलेला आहे. आता काढून आपण ह्या मिक्सरमध्ये घालून घेऊयात. मखाणेसुद्धा आपण हे बारीक करून घेऊयात. मखाणेसुद्धा मी आता बारीक केलेले आहेत. आता हे पण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आता मखाणे बारीक करून मी घातलेले आहेत आणि आता हे सगळं मिश्रण एकत्र केलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गुळाचं प्रमाण कसं मोजायचं, तर हे जे मिश्रण आहे ते एका वाटीच्या साहाय्याने किंवा कोणत्याही तुम्हाला जे योग्य वाटेल त्या भांड्याने तुम्ही मोजून घ्यायचं आणि त्याच्या निम्म आपल्याला गूळ घालायचा आहे. तर मी ह्या पातेल्याने घेतलं होतं, तर या पातेल्याने माझं 2 पातेली हे मिश्रण झालेलं आहे. आणि यामध्ये आता मी हा एक पातेला हा किसून घेतलेला गूळ घालणार आहे. आता या मिश्रणात मी सुंठ पावडर, जायफळ पावडर पाव चमचा आणि जी वेलची होती ती मगाशी मी वेलची तशीच दाखवली होती, तर मी ही मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि जायफळसुद्धा मी हे किसून घेतलेलं आहे. आता मी हे एकत्र करून घेते. जायफळ पावडर सगळं घालून मी हे एकत्र केलेलं आहे. आता बघूयात, आता जे राहिलेलं तूप होतं ते तूप आता मी एका कढईमध्ये काढून घेते. मी कढई गरम करायला ठेवले होते, त्या कढईमध्ये मी हे तूप सगळं घालून घेते. आता मी तूप घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हा गूळ घालून घेते. हा मी गूळ घातलेला आहे. तर हा गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक करायचा नाही आहे. अगदी मंद आचेवरतीच आपल्याला हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही आहे. पाक केल्यानंतर काय होणार, लाडू आपले कठीण होणार, तर ते कठीण होऊ नयेत म्हणून आपण फक्त हे मध्यम आचेवरती हा गूळ आपण विरघळून घ्यायचा. तर आता मी हा गूळ पूर्ण विरघळून घेते. बघा, गूळ थोडासा विरघळलेला आहे आणि आता अजून थोडा थोडा राहिलेला आहे. तर या स्टेजला मी गॅस बंद करून घेते आणि या गरम गरम या भांड्यातच आपोआप जे तेल आणि जी कढई गरम आहे त्या आचेवरतीच मी सगळा गूळ हा विरघळून घेते. हा गूळ मी विरघळून घेतलेला आहे. जे बारीक बारीक खडे राहिलेले आहेत ते सुद्धा मी हे सगळे विरघळलेले आहेत. बघा, अगदी हा मऊ झालेला आहे. आता हे गरम गरमच आपल्याला त्या मिश्रणात घालून घ्यायचं आहे. आता या मिश्रणात मी हे गुळाचं घालून घेते.
आणि हा आता मी एकत्र करून घेते. बघा, मी सगळं आता एकत्र करून घेतलेलं आहे. जसं हाताला सहन होतंय किंवा थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे सगळ्या पिठाला असं हाताने चोळून चोळून घ्यायचं आहे. जेणे हाताला चोळल्यामुळे काय होणार की हाताला तेल सुटेल आणि त्या तेलाने आपल्याला लाडू वळता येतील. आता मी हे हाताने असं सगळीकडे हळूहळू पसरून घेते, म्हणजे सॉरी चोळून घेते असं असं. हे बघा, मी हाताने असं असं एकत्र घासून घेतलेलं आहे. बघा, असं सहज हाताने हा लाडू वळता येतो. बघा, जर तुम्हाला जास्तच कोरडं वाटलं तर तुम्ही 1 ते 2 चमचे परत तुम्ही तूप गरम गरम करून घालू शकताय. किंवा जर तुम्हाला असं लाडू वळता नाही आले तर तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ थोडंसं भाजून सुद्धा घालू शकताय. आता बघा, ह्याचे मी लाडू वळून घेते. बघा, सहज लाडू वळता येतात. आता मी लाडू वळून घेते. हे बघा, लाडू वळलेला आहे. बघा, असेच मी सगळे लाडू वळून घेते. हे बघा, मी सगळे लाडू वळलेले आहेत. बघा, मस्त झालेले आहेत. बघा, लाडू तयार आहेत. बघा, मस्त दिसतात. बघा, याआधी सुद्धा मी गव्हाचे पौष्टिक लाडू दाखवलेले आहेत, ड्रायफ्रूट्सचे सुद्धा लाडू मी दाखवलेले आहेत, नाचणीचे सुद्धा मी लाडू दाखवलेले आहेत. त्याची सुद्धा रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. बघा, अगदी पाक न करता ही लाडूची रेसिपी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते कमेंट करून सांगा, लाईक करा आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.